Kolhapur विमानतळाच्या नव्या देखण्या इमारतीचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दहा मार्च रोजी ऑनलाईन पद्धतीनं लोकार्पण झालं. आजपासून विमानतळाची नवी इमारत प्रवाशांसाठी खुली करण्यात आली आहे. दरम्यान ही नवी देखणी इमारत कोल्हापूरच्या वास्तुवैभवात भर टाकणारी आहे. कोल्हापूरची ऐतिहासिक परंपरा, धार्मिक आणि अन्य वैशिष्ट्य यांचं दर्शन घडवणारी विमानतळाची नवी इमारत कुणालाही बघता क्षणी आवडेल अशी बनली आहे. आज पहिल्याच दिवशी सुमारे पाचशेपेक्षा अधिक प्रवाशांनी Kolhapur विमानतळाच्या नव्या इमारतीचा आनंद घेतला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन माध्यमातून Kolhapur विमानतळाच्या नव्या टर्मिनल इमारतीचा उद्घाटन सोहळा दहा मार्च रोजी झाला. त्यानंतर ही नवी देखणी इमारत प्रत्यक्ष वापरात कधी येणार याविषयी उत्सुकता आहे. आजपासून विमानतळाच्या नव्या इमारतीतून प्रत्यक्ष कामकाज सुरू झालं. याच नव्या इमारतीमधून आज दोनशे ब्याऐंशी प्रवाशांनी प्रस्थान केलं, तर सुमारे दोनशे अठ्ठावीस प्रवाशांचं विमानतळाच्या नव्या इमारतीत आगमन झालं. नवी देखणी प्रशस्त इमारत पाहून सर्वच प्रवाशांनी समाधान व्यक्त केलं. विमानतळाच्या नव्या टर्मिनल बिल्डिंगमध्ये आधुनिक सुरक्षा यंत्रणेसह अत्यंत उच्च दर्जाची अंतर्गत सजावट करण्यात आली आहे. विमानतळाची नवीन इमारत अत्यंत देखणी आणि आलिशान बनली असून खासदार dhananjay mahadik यांनी सातत्यानं केलेल्या पाठपुराव्याचं फलित म्हणता येईल. शिवाय केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांचंही या इमारत उभारणीत मोठं योगदान आहे. इमारतीच्या बाहेरील दगडी दर्शनी बाजू, त्यावरील कमानी अत्यंत लक्षवेधी आहेत. विमानतळाला चार द्वार असून ऊन किंवा पावसातही प्रवाशांना सुरक्षित आणि आरामदायी ये जा करता येईल असा ॲप्रोच रोड बनवण्यात आला आहे. इमारतीच्या आत प्रवेश करताच दहा चेक काउंटर दिसतात. एकाच वेळी सुमारे दोनशे पन्नास प्रवासी चेक इन करतील अशी इथं व्यवस्था करण्यात आली आहे. विमानतळ इमारतीच्या आतील भिंतीवर रंगवलेली चित्र कमालीची देखणी आहेत. शिवछत्रपतींचा दरबार, महाराणी ताराराणी, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, राजाराम महाराज यांची भव्य तैलचित्र लावण्यात आली आहेत. तर प्रवासी आगमन कक्षात अंबाबाई, jotiba यांची भव्य चित्र असून खिद्रापूर मंदिर, अंबाबाई मंदिर, पंचगंगा घाट, jotiba मंदिर यांचीही चित्र पाहायला मिळतात. तर खास अतिथींसाठी अलिशान व्ही आय पी लाऊंज बनवण्यात आला असून तिथंही राजर्षी शाहू महाराजांच्या आयुष्यातील काही प्रसंग छायाचित्र रूपानं पाहायला मिळतात. प्रस्थान करणाऱ्या प्रवाशांसाठी एक बाजू आणि कोल्हापुरात आगमन झालेल्या प्रवाशांसाठी स्वतंत्र दुसरी बाजू असे दोन भाग करण्यात आले आहेत. विमान प्रवाशांच्या बॅगा दोन बेल्टवर येतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. संपूर्ण वातानुकूलित आणि आरामदायी बैठक व्यवस्था असलेल्या विमानतळाच्या प्रतीक्षा कक्षात प्रवाशांसाठी स्नॅक काउंटरही उभारण्यात आलं आहे. सुमारे बहात्तर कोटी रुपये खर्चून बनवलेली ही नवी इमारत अत्यंत देखणी आणि प्रवाशांच्या गरजेचा पुरेपूर विचार करूनच बनवली गेली आहे.
त्यामुळं Kolhapur च्या पायाभूत सुविधांमध्ये लक्षणीय वाढ झाली असून विमानतळाची नवी इमारत Kolhapur च्या लौकिकात आणि वास्तुवैभवात भर टाकतेय. आजपासून या नव्या टर्मिनल बिल्डिंगचा प्रवाशांसाठी प्रत्यक्ष वापर सुरू झाला आहे.